गुड मॉर्निंग, मी रुपेश केरकर देवगडचा आरमारी या चॅनलला तुमचं स्वागत करतो. आणि नेहमीप्रमाणे आपण आलेलो आहोत, आज फिशिंग रॉड आणलेला आहे आणि फिशिंग करतोय. तर मगाशी मी टाकलेला आहे आणि आत्ता मी चालू करतोय. तर मला दोन केंड भेटले, मग ते काढावे लागले आणि नंतर जो पुन्हा मी टाकलं तर तिकडे खाली जाळ्यात गरी अडकली आणि नेहमीप्रमाणे आपल्याला साव तोडावी लागली. आणि आता दुसरा आर्टिफिशियल आता लावतोय मी मासा. तर बघूया काय भेटतंय, काय लक आहे आज आपलं.
Four five days.
कारण गणपती तर काल आम्ही पोचवले, गणपती आपल्या गावी गेलेत आणि ही चिल्लर मंडळी पण आलेली आहेत.
तेव्हा हाय करा ब्लॉग मध्ये, हाय करा.
तर यांना देखील आज गरीने मासे कसे आपण पकडतो ते दाखवायचं तर आहे आणि यांना शिकवायचं पण आहे. आणि आपला छोटा ब्लॉगर आहे कियान, त्याला ब्लॉगर बनायचं आहे मोठा, तर त्याला आपण आज व्हिडिओग्राफी करायला देणार आहे.
ते हाय कर.
तर कियान करणार ना व्हिडिओग्राफी?
जमीन आहे
हां, तर कियान आज व्हिडिओग्राफी करणार आहे पूर्ण वेळ.
माझ्या.
तर बघूया काय भेटतंय, नशीब आजमावूया. तर आपण फिशिंग रॉड घेतलेला आहे आणि आपण बघूया काय भेटतंय.
हार्दिक बरोबर बोलायचा बोल.
तर तिकडे जाळ्यामध्ये भरपूर केंड भेटलेले आहेत, तर कियान तुम्हाला दाखवून तिकडे जा आणि ते केंड पडलेले आहेत त्याची शूटिंग घ्या. आणि
दोन
हॅलो पफर.
फिश टँक मध्ये ठेवायचे आहे जेली फिश आणि पफर फिश. हे आम्हाला तो गाय आम्हाला कुठे भेटले?
समुद्रामध्ये
समुद्रामध्ये पागल्यामध्ये भेटले.
पाण्यामध्ये भेटले.
हे जिवंत आहे.
मग जिवंत
हा, तिथे छोटा आहे पफर.
नको.
ते बघ इथे बघ.
हे बघ,
बोल, पफर फिश का स्कूल है यहाँ पे.
स्कूल
इथे पप्पीची स्कूल आहे.
हम्म
अजून येते हे बघ पप्पा.
हम्म
हे बघ, एक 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 पीस एक हे जिवंत आहे.
जिवंत, ते जिवंत असतात, मरत नाहीत कधी.
हे माहिती ते माहिती
तो हल्ला.
हा बघ, हा बघ, आला.
तुला हा टोटल आपल्या जाहीर नाही लागणार. हे बघ,
जहर आतमध्ये पफर फिश म्हणतात. कॅन मासा, कॅन.
कोणीतरी आवाज केला.
ओ, ती निघेल नाही का पाठी?
नाही, ती बांधलेली असते.
काय फेकली आणि
कशी दिसते ती.
दिसते रशी.
बघा, हे बघा आपल्याला केवढा मोठा भेटलेला आहे मासा.
थांब, वर आण, वर येणार.
पूर्ण फिशिंग रोड आहे ना ती एकदम
ओ my God,
oh my,
हो,
तांबोसा.
तांबोसा पकडलेला आहे बघा.
पूर्ण पण झालीये.
एकदम त्याच्या जवळ घे सचिन, पकड. केवढा मोठा बघा.
खूप आहे.
हॅलो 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 हॅलो.
आणि कसं पंख घालवतोय,
तर आपल्याला या फिशिंग रॉड वरती तांबोसा भेटलेला आहे आणि केवढा मोठा आहे बघा तो.
दादा दादी होता ना मोठी.
तर आता आपण काढूया.
हे थांब, आहे धाव नको. काहीतरी ठीक झाला. जास्त
तेव्हा इथे जवळच्या जवळच मी हे टाकलेलं.
कसं पकडलं पाय. मेली ती के चालूच रे, मेली.
चालू कर, व्हिडिओ चालू कर. नाही लगेच नाही म्हणणार, त्याला वेळ लागणार.
पूर्ण तोंडात घेऊन बसलाय.
ते पकडा ना त्याच्यातली.
उचलून दे.
ते पिशवीमध्ये बघ, बघ पिशवी ती बघ, पकड आणि त्याच्यातली
काय तू माझ्यासोबत ये.
हा थांब,
तो म्हणून मी बाहेर नाही टाकला, तिथे जवळच्या जवळ टाकलेली घरी.
वर आलेला नाही, पण वर आलेला का?
हा ते घेऊन गेलेला मगाशी.
हे का घेते ह्याच्या गिल मधून काय येते? गिल मधून, गिल्स मधून ते गिल्स
त्याचा ते श्वास घेतोय तसंच आहे, ते गिलतच आहे.
खोल.
दात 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 काढायचे ते.
हसतोय
हा
कोण खाणार?
पप्पा, बाबा, दादा, आपण सकाळी जाणार ना.
माझा पप्पा असल्यानंतर तू पण असल्यानंतर तू ऑफिसला थांबतात तर
दात बघ त्याची, दात बघ ना,
अजून फिश पकडायची का एवढे एकच?
केवढे मोठे आहे.
बघू ना, आहे नवे.
तो बिचारा बघ ना.
आमच्या आमच्या पोट मध्ये फिश आहे, त्यांची दातच नाहीये.
केवढी मोठी
अरे मोठ्या झाल्यावर दात आहे ना, आता किशानीला दात आहे ना, ना मोठे झाल्यावर येतात.
दोन आले तो.
हा मोठे झाल्यावर दात.
इथं
खोल.
मजा झाली.
आता पण हात निघतच नाही त्याचे दात.
त्याने पकडून बस.
वर खेच वर.
ए पप्पा, ही फिश बघितली मी
हा बघितलं ना,
ते बघ.
आतमधून, तोंडातून.
रेड स्नॅपर बोलतात त्याला.
मी शॉर्ट्स मध्ये बघितली, शॉर्ट मध्ये.
हा नाही मी आहे ना.
पॉज करू?
नका. तर हा बघा केवढा मोठा आहे तो, माझा हात बघा केवढा आहे.
त्याच्यापेक्षा
तर आयांश, कसं वाटलं तुला फिश बघून?
मजा आली.
उद्या खाणार ना फिश? आज शुक्रवार आहे म्हणून आज फक्त बघून दिवस घालवणार, याला उद्या फ्राय करणार आहे. आणि मामासाठी खास स्पेशल गिफ्ट आहे माझ्याकडून.
हा बोल काय.
आता ही बोट
ही बोट जाते. मला वाटतं मच्छी पकडायला जाते ना, ही बोट मच्छी पकडायला जाते. आणि ही इकडे
सो गायस, फिश पकडलाय. नाव सांग तुझं.
रेड स्नायपर
रेड स्नॅपर ना, स्नॅपर.
स्नॅपर
आणि तांबूसा.
आणि तांबोसा.
मराठीत सांग.
बस ही आले ना, नाहीतर मोबाईल पकडून फेकून जाईल मी. आणि आवड काय तरी. तर आता ही फिशला आतमध्ये टाकायचंय.
हळूहळू
हळू उभे. आता ही फिश आतमध्ये जाणार आहे. गेली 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 आतमध्ये फिश. आणि इकडे
दीदी, हे दे पट्ट हे ठेवायचं इथे.
पकड. हम्म.
आणि आणि बॉक्स मध्ये काय रे?
खजाना, खजिना आहे खजिना.
तर काही आता आम्हाला खजाना भेटलाय.
हे
हे काय ठेवायचं ह्याच्यात?
हे ठेवायचं आहे.
अरे गाईस, काय खजाना भेटला आम्हाला.
हे लागेल ना बाई, छोटी फिश.
हे बघ. थांब रे, थांब थांब थांब.
हे लागेल त्या हाताला.
आणि ते थांब
अरे मला
अरे लागेल हाताला कियान, त्याला धार आहे.
थांब, मी दाखवतो सगळं.
मछलीमध्ये ताटाचं आहे,
हम्म?
आणि ती फिश
मछलीमध्ये ताटाचं आहे.
हा, मछलीमध्ये नाही, ह्याला
ठेव
दाखव.
ती फिश आता ती रबडची आहे, ती रबडची आहे.
छोटी फिश आहे ना प्लॅस्टिकची, तर मछलीला वाटते ही फिश आहे, मग रबरची, मग मछलीला वाटते ही फिश आहे, म्हणून मछली तिला खायला जाते.
खायला येईल.
खायला झाली तर ह्याला मछली तर तोंड अडकतं असं कुचुक, ह्याला तोंड अडकतं आणि मग आपण वर खेचतो. समजलं?
आणि आता आम्हाला मोठी फिश भेटली आहे. आता बघायचं परत ही फिश भेटली तर मजे मजे.
मोठी फिश ला वाट.
इथे एका बाजूला मी फिशिंग करत असताना त्या चिल्लर पार्टीने गेम खेळत होते. तर हे एन्जॉय करताना खूप चांगलं वाटतंय. गावी असं एन्जॉय करायला ह्यांना भेटतंय.
हा,
तर एक तासानंतर आपल्याला तामोशी भेटलेली आहे आणि संध्याकाळी आता आपण जातोय. आज अर्णव मुंबईला जाणार आहे म्हणून आपण आता निघतोय. हा बघा अर्णव. तर आम्ही आता निघू आणि संध्याकाळी येणार ना कियान, बरोबर ना? संध्याकाळी पूर्ण आम्ही फिशिंगसाठी येणार. तर तत्पूर्वी आपण
ती फिश नाही, आर्टिफिशियल आहे.
आर्टिफिशियल फिश आहे.
वर ठेवलाय.
एवढा मोठा दगड परी बघ केवढा मोठा आहे.
तर आपण संध्याकाळी भेटू पुन्हा या रोड सोबत फिशिंग करायला. त्यावेळेसोबत कोण कोण असणार आहे? कोण कोण असणार आहे?
मी.
कियान असणार आहे, परी असणार आहे आणि आयांश असणार आहे.
मी मी.
तर आता आपण जाऊया घरी, जेवूया.
मी चाललो धावत.
Good morning. तर काल आम्ही भरपूर लेट झाला आम्हाला. इकडे आम्ही दिरबादेवीला गेलेलो, तसेच सचिनच्या मावशीकडे गेलेलो, मामाकडे गेलेलो. तर आम्हाला पुन्हा रात्री जायला वेळ भेटला नाही फिशिंगसाठी. तर एका तांबोसा भेटला की पालू भेटला, तर हे आमचं कन्फ्युजन होतं. तर सचिन बोलवता तांबोसा आहे, मामी आल्यानंतर घरी बोलले की हा पालू आहे. तर काल मामीने मस्तपैकी तो कट करून ठेवला होता, आता आज मामाला तो फ्राय करून देणार. तर मित्रांनो, हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. फर्स्ट टाईम आपण जी आहे फिशिंग रॉडने आपला जो नवीन घेतला होता त्याने फिशिंग केली होती आणि आपल्याला त्याच्यामध्ये सफलता पण मिळाली आणि आपल्याला एक पालू भेटलेला आहे. तर आता आम्ही निघतोय ते मुंबईला आणि इथेच थांबतो. तर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.